कुठला वर्ग?
काय माहिती, पहिलीच असेल, पहिली दुसरी.
पहिलीचा. छोटा भीम बघ, काल्या बघ, बघ राजू जंगली. ये पुढं बघू.
ह्या शाळेत हा शिकला आहे पहिली ते पाचवी.
मी काय शिकलेलं नाही इथं. बोर्ड बघू शकता तुम्ही इथं. बोर्ड आहेच नाही, भिंत आहे.
काय दोन पाच ते पंधरा सहापर्यंत
ते पंधरा सहा ते दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेला उन्हाळी सुट्टी आहे, म्हणजे सोळा तारखेपासून.
कमी दिवस सुट्ट्या भेटल्या.
बरोबर आहे. शमिकाची पण ह्याच टायमाला चालू आहे. हा कुठला वर्ग? आ आरसी बिरशी ठेवलेली आहे.
तिसरी चौथीचा असेल.
तो तिकडे बोर्ड. फोन पाडशील तो आतमध्ये. चावी आणायला लागेल आपल्याला. इकडे बघू.
ही आहे शाळेची घंटा.
वाजू कधी घंटी नाही वाजवली शाळेची.
बस, नाही तर पोरं येतील शाळेत,
ही नको उघडायला, बंद करायला मुश्किल होईल.
उघडणारच नाही ते. हे हे आहे काय बोलतात त्याला, ऑफिस असतं ना,
काय इयत्ता तिसरी आहे, हा ऑफिस नाही आहे. ती इयत्ता तिसरी आहे.
पहिला ऑफिस होतं.
पंचावन्न तुझ्या टायमाला. इकडे काय
हे जेवणाची रूम, इथे जेवण वाढवायचे.
इथं? हा ब्लर झाला बघ. हा नीट दाखव, नीट दाखव. क्वालिटीचा पण दाखव. क्वालिटी झाली बिल सगळीकडे आले बघा सरकार.
ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
हे मतदान क्रमांक
हे मतदानसाठी यूज केलेला हा कक्ष.
जिल्हा जिल्हा परिषद रत्नागिरी, बांधकाम विभाग चिपळूण, उपविभाग खेड. योजनेचे नाव जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस. कामाचे नाव हा ब्रिज बांधला वाटतं.
इथे काय दाखवू शकत नाही.
काहीच नाही.
ही लाकडं आहेत जेवण बनवण्यासाठी.
हा पण आहे तुमचं, चला.
आणि आणि मागचा भाग दाखवतो आम्ही, मागचा इकडचा. ए
मागचं पण आहे.
मागे अंगणवाडीचा रस्ता. हे अंगणवाडी, अंगणवाडीत हा इथे शिकत होता लहानपणी.
ही शुशू सुसू करायची जागा.
शौचालय, सुलभ शौचालय.
तर लेडीज आहे बहुतेक, माहीत नाही मला. हे हे जेंट्स आहे बरोबर. हा जेंट्स आहे, हा जेंट्स आहे, हा लेडीज आहे.
हे पाणी
पाणी पियाची जागा
अनलिमिटेड पाणी आहे, चोवीस तास पाणी चालू असतं.
तिथं नाही चालू. इकडे काहीच नाही. चलो इकडे दाखवा आता.
हे आहे डान्स, डान्स जिथे होते,
काही राजाराम गोविंदराव मोरे व काही सदाशिव घोड काय धोंडबाबा धोंडबाराव मोरे, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक डिजिटल शाळा मोजे जैतापूर नंबर वन शाळा.
शाळेतील कार्यक्रम इथे होतात.
इथे उलटा शकतो मी, कधी केलं नाही, मला करायचं आहे.
आणि हे शाळेतील
काय करून बघू. इकडून येता
फर्स्ट टाइम ट्राय करतो हा.
तुटणार नाही ना?
राहू दे, तोडशील लहान पोरांचं. इथं आता तो पुलअप्स मारणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे पुलअप्स मारून.
हा हा हात गेला माझा. मला मला वाटतं आलं ना, हे यायचं माझ्या आलं.
वीस ते तीस पुलअप्स बघायला भेटणार आहे तुम्हाला.
गाईच आता काहीतरी तुम्हाला नवीन बघायला भेटेल. पाच मिनिटात बॉडी कशी बनवायची आणि पोरींना कशी पटवायची ही टिप्स आहे माझ्याकडून, घ्या.
एक, दोन, बस झाली.
झाला, संपला खेळ, संपला आहे. आणि ही आहे घसरगुंडी लहान पोरांची
हसलेली हा पहिला लय हसायचा.
आणि ही तुटलेली आहे.
हे जाऊ दे, सोड, मला नाही करायची. आपण उलटा जा.
आणि हे तोडशील उलटा जाऊन. हाही खेळायची ती पण.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय महाराष्ट्र. आता कसं येऊ?
घसरगुंडी.
नाही बाबा, इथूनच येतो आपण. तुटला उलटा या ना पडेल. गणपती बाप्पा. चला.
तर अशा प्रकारे शाळा दाखवून झाली आहे. आता घरी परत.
अशा प्रकारे शाळाचा vlog इथेच संपत आहे, बघू शकता. चला, बाय.